नमस्कार. आज आपल्या समोर काही इंटरेस्टिंग घडामोडी आहेत आणि आपण त्या म, सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
हो.
आपल्याकडे एक माहितीपत्रक आहे, chalughadamodi विशेष सारांश नावाचं. वरवर पाहिलं तर या वेगवेगळ्या बातम्या वाटतील, पण जसजसं आपण खोलात जाऊ तसं एक चित्र स्पष्ट दिसायला लागतंय.
काय चित्र दिसतंय?
की भारत अनेक क्षेत्रांमध्ये काहीतरी पहिलं पाऊल टाकतोय.
बरोबर. यात फक्त बातम्या नाहीत, तर मला वाटतं भविष्याचे संकेत आहेत. मग ते पहिलं डॉग सँक्च्युरी असो किंवा पहिलं नेट झिरो शहर असो किंवा अगदी नावांमध्ये होणारे बदल असोत, या सगळ्यामागे एक विचार आहे.
अगदी. आणि तोच विचार आपल्याला उलगडून पाहायचा आहे. या माहितीपत्रकाची विभागणी शासन, पायाभूत सुविधा, पर्यावरण, जागतिक संबंध आणि क्रीडा अशा पाच भागांमध्ये आहे.
हं.
चला तर मग सुरुवात करूया शासनाच्या पहिल्या मुद्द्यापासून.
करूया. ठीक.
तर अ, पहिला मुद्दा आहे उत्तर प्रदेशमधून. तिथल्या सरकारने राज्यपाल निवासाचं नाव बदलून जनभवन असं केलं आहे. हे एक प्रतिकात्मक पाऊल वाटते, पण यामागे काहीतरी मोठा विचार असेल असं वाटतं.
नक्कीच. नावातील बदल कधीच फक्त प्रतिकात्मक नसतो. राज्यपाल निवास या नावात एक कसा एक वसाहतवादी वारसा आहे, एक अधिकार आणि अंतर जाणवतं.
हो, बरोबर.
पण जनभवन म्हणजे लोकांचं घर, हा बदल प्रशासनाचा चेहरा लोकाभिमुख करण्याचा एक प्रयत्न आहे. हे केवळ एका इमारतीचं नाव बदलणं नाही.
तर सरकार आणि जनता यांच्यातील नातं नव्याने मांडण्याचा हा एक प्रयत्न आहे.
अगदी.
म्हणजे हा बदल फक्त उत्तर प्रदेशपुरता मर्यादित नाही असं म्हणता येईल का? यामागे एक मोठी राजकीय विचारसरणी असू शकते, जसं आपण नवी दिल्लीत राजपथचं नाव बदलून कर्तव्यपथ झालेलं पाहिलं.
अगदी बरोबर मुद्दा पकडला. ही एक देश पातळीवर चाललेली प्रक्रिया आहे. वसाहतवादी काळातील चिन्ह आणि नावं बदलून त्यांना अ, भारतीय किंवा अधिक लोकशाहीवादी ओळख देण्याचा हा एक जाणीवपूर्वक केलेला प्रयत्न आहे.
अच्छा.
यातून राज्यकर्ते शासक नाहीत तर सेवक आहेत हा संदेश लोकांपर्यंत पोचवला जातो. भाषेची आणि प्रतीकांची ताकद वापरून लोकांचा सरकारकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्याचा हा प्रयत्न आहे.
खूपच इंटरेस्टिंग. आता याच विभागातली दुसरी बातमी आहे अटल पेन्शन योजनेबद्दल.
हो.
केंद्र सरकारने या योजनेला दोन हजार तीस एकतीस पर्यंत मुदतवाढ दिली आहे. ही योजना असंघटित क्षेत्रासाठी खूप महत्वाची आहे, हे तर आपल्याला माहिती आहेच.
हो, पण या मुदतवाढीचा अर्थ समजून घेणं जास्त महत्वाचं आहे. भारताची जवळपास ऐंशी टक्के हो, ऐंशी टक्के कार्यशक्ती असंघटित क्षेत्रात आहे.
ऐंशी टक्के.
म्हणजे रस्त्यावरचे विक्रेते, बांधकाम मजूर, घरकाम करणारे यांना नोकरीची किंवा पेन्शनची कोणतीही हमी नसते.
बरोबर.
अटल पेन्शन योजना त्यांना वृद्धापकाळात एक निश्चित आर्थिक आधार देते.
पण ही मुदतवाढ देण्यामागे सरकारसमोर काही आव्हानं नसतील का? म्हणजे इतक्या मोठ्या लोकसंख्येसाठी सामाजिक सुरक्षेची हमी देणं, याचा सरकारी तिजोरीवर किती भार पडतो?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे. नक्कीच याचा मोठा आर्थिक भार सरकारवर पडतो. पण याकडे केवळ खर्च म्हणून पाहिलं जात नाही.
कर.
तर ही एक गुंतवणूक आहे. जेव्हा समाजातल्या मोठ्या वर्गाला भविष्याची आर्थिक चिंता नसते, तेव्हा ते अधिक उत्पादक बनतात, त्यांची खर्च करण्याची क्षमता वाढते.
आणि त्याचा अर्थव्यवस्थेलाच फायदा होतो.
अगदी. आव्हानं आहेतच, जसं की योजनेबद्दल पुरेशी जागरूकता निर्माण करणं आणि शेवटच्या माणसापर्यंत ती पोहोचवणं. पण ही मुदतवाढ दाखवते की सरकार या आव्हानांना तोंड देऊन ही सामाजिक सुरक्षेची पायाभूत सुविधा मजबूत करण्यास वचनबद्ध आहे.
तुम्ही सामाजिक सुरक्षेची पायाभूत सुविधा हा शब्द वापरलात आणि योगायोगाने आपला पुढचा विभागही पायाभूत सुविधा आणि आरोग्याशीच संबंधित आहे.
हो.
आणि इथे तर दोन खऱ्या अर्थाने पहिल्या गोष्टी आहेत.
आणि दोन्ही भारताच्या भविष्यातील प्रगतीची दिशा दाखवणारे आहेत.
यातली पहिली गोष्ट वाचून मी खरंच थोडा थक्क झालो. मुंबईत देशातलं पहिलं सखोल प्रजनन ज्ञान केंद्र सुरू झालंय. मला हे खूपच विशेष वाटलं.
का?
कारण सहसा अशा विषयांवर आपल्याकडे तितकं उघडपणे बोललं जात नाही, नाही का?
खरंय. आणि म्हणूनच हे केंद्र इतकं महत्वाचं आहे. प्रजनन आरोग्य हा विषय केवळ मुलं होण्यापुरता मर्यादित नाही, त्यात अनुवांशिक आजार, हार्मोन्सचे संतुलन, वंध्यत्व अशा अनेक गुंतागुंतीच्या गोष्टी येतात.
बरोबर.
आतापर्यंत यावरचे उपचार काही ठराविक मोठ्या शहरांपुरते मर्यादित होते. हे केंद्र केवळ जागतिक दर्जाचे उपचार देणार नाही, तर या क्षेत्रात संशोधन, डेटा संकलन आणि नवीन डॉक्टरांना प्रशिक्षण देण्यासाठी एक राष्ट्रीय केंद्र बनेल.
म्हणजे हे फक्त उपचारांपुरतं नाहीये.
नाही, आणि महत्वाचं म्हणजे यातून या विषयाभोवती असलेली सामाजिक भीती किंवा लाज कमी व्हायलाही मदत होईल.
म्हणजे हे आरोग्यसेवेच्या पलीकडे जाऊन एका सामाजिक बदलाचंही प्रतीक ठरू शकतं.
वाह!
बरोबर.
आणि दुसरी बातमी तर थेट भविष्यात घेऊन जाते. तेलंगणामध्ये देशातील पहिलं net zero greenfield smart city उभारलं जातंय.
हो.
आणि त्यासाठी युएई सोबत भागीदारी केली आहे. नेट झिरो हा शब्द ऐकायला खूप मोठा आणि तांत्रिक वाटतो, पण त्याचा अर्थ सोपा आहे.
काय आहे?
असं शहर जे पर्यावरणावर शून्य भार टाकेल. म्हणजे शहराच्या कामातून जेवढं कार्बन उत्सर्जन होईल, तेवढंच झाडं लावून किंवा तंत्रज्ञानाने शोषून घेतलं जाईल.
अच्छा.
हंड्रेड पर्सेंट सौर किंवा पवनऊर्जेचा वापर, शून्य कचरा, फक्त इलेक्ट्रिक वाहनं, अशी ही संकल्पना आहे.
ही संकल्पना तर खूपच छान आहे. पण एक प्रश्न आहे.
विचारा.
भारतासारख्या विकसनशील देशात जिथे मूलभूत सुविधांची अजूनही कमतरता आहे, तिथे असं नेट झिरो शहर उभारणं कितपत व्यवहार्य आहे? हे फक्त एक स्वप्न तर नाही ना?
नाही, आणि म्हणूनच युएई सोबतची भागीदारी इथे महत्वाची ठरते.
ती कशी?
युएई सारखे देश, ज्यांची अर्थव्यवस्था तेलावर अवलंबून होती, ते आता हरित तंत्रज्ञानामध्ये जगात सर्वात जास्त गुंतवणूक करत आहेत. त्यांच्याकडे याचं तंत्रज्ञान, भांडवल आणि अनुभव आहे.
अच्छा.
ही भागीदारी म्हणजे फक्त पैशांची देवाणघेवाण नाही, तर ज्ञानाचं हस्तांतरण आहे.
तेलंगणामध्ये तयार होणारं हे शहर भविष्यात भारतातील इतर शहरांसाठी एक मॉडेल किंवा लर्निंग लॅब म्हणून काम करेल.
म्हणजे एक धाडसी पाऊल आहे.
हो, पण भविष्यातील शहरी नियोजनासाठी आवश्यक आहे.
म्हणजे एका ग्रीन सिटीची पायाभरणी.
आणि ग्रीन म्हणजे पर्यावरणाची गोष्ट आलीच. चला तर मग आपल्या पुढच्या स्तंभाकडे वळूया.
हो, जो पर्यावरणाशी संबंधित आहे. आणि इथेही आपल्याला दोन पूर्णपणे वेगळे पण तितकेच महत्त्वाचे उपक्रम दिसतात.
पहिला उपक्रम तर खूपच अनोखा आहे. पंजाब राज्याने भटक्या कुत्र्यांसाठी देशातलं पहिलं डॉग सँक्च्युरी सुरू केलं आहे. हा विचारच किती वेगळा आहे.
खूपच वेगळा आणि अत्यंत आवश्यक. मोठ्या शहरांमध्ये भटक्या कुत्र्यांची समस्या किती गंभीर आहे हे आपण सगळेच पाहतो.
हो ना, यातून माणसांची सुरक्षा आणि प्राण्यांचं कल्याण या दोन्ही बाबतीत संघर्ष निर्माण होतो. अनेकदा यावर अमानुष उपाय केले जातात. पण हे डॉग सँक्च्युरी एक अतिशय मानवी आणि वैज्ञानिक तोडगा आहे.
म्हणजे इथे काय केलं जाईल?
इथे या कुत्र्यांची काळजी घेतली जाईल, त्यांचं लसीकरण आणि नसबंदी केली जाईल.
पण हा पंजाबमधील प्रयोग इतर राज्यांमध्ये, विशेषतः मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरांमध्ये कितपत यशस्वी होऊ शकतो? इथे जागेची आणि संसाधनांची खूप मोठी कमतरता आहे.
तुमची शंका बरोबर आहे. प्रत्येक शहरात इतकं मोठं अभयारण्य उभारणं शक्य नाही, पण पंजाबच्या या मॉडेलमधून आपण तत्व घेऊ शकतो.
तत्व म्हणजे?
म्हणजे समस्येवर क्रूरपणे मात करण्याऐवजी व्यवस्थापनाचा दृष्टिकोन ठेवणे. कदाचित इतर शहरांमध्ये लहान प्रमाणात विकेंद्रित पद्धतीने अशी केंद्र उभारता येतील. महत्त्वाचं हे आहे की पंजाबने एक सकारात्मक पर्याय देशासमोर ठेवला आहे.
जो मानव प्राणी संघर्षावर एक नवीन विचार देतो.
बरोबर.
आणि पर्यावरणातील दुसरी बातमी आहे राजस्थानमधून. तिथल्या कुंभलगड वन्यजीव अभयारण्याला इको सेन्सिटिव्ह झोन म्हणून घोषित केलं आहे. याचा सर्वसामान्यांच्या भाषेत अर्थ काय होतो?
सोप्या भाषेत सांगायचं तर हे अभयारण्याभोवती एक संरक्षक कवच किंवा बफर झोन तयार करण्यासारखं आहे.
अच्छा, बफर झोन.
हो, या झोनमध्ये खाणकाम, मोठे उद्योग उभारणं किंवा प्रदूषण करणारे प्रकल्प यांसारख्या गोष्टींवर कडक निर्बंध येतात. याचा उद्देश हा असतो की अभयारण्याच्या सीमेवर होणाऱ्या मानवी हस्तक्षेपामुळे आतल्या वन्यजीवांना त्रास होऊ नये.
पण याचा तिथल्या स्थानिक लोकांच्या रोजगारावर किंवा विकासावर काही परिणाम होतो का? कारण अनेकदा पर्यावरण आणि विकास यांच्यात संघर्ष दिसतो.
नक्कीच, हा एक नाजूक समतोल साधावा लागतो.
हम्म.
इको सेन्सिटिव्ह झोनचा अर्थ विकास पूर्णपणे थांबवणं असा नाही.
मग?
तिथे पर्यावरणाला पूरक पर्यटन, सेंद्रिय शेती यांसारख्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं जातं. पण जे उद्योग किंवा प्रकल्प तिथल्या पर्यावरणाला कायमचं नुकसान पोचवू शकतात त्यांना परवानगी मिळत नाही.
म्हणजे थोड्या काळासाठी तडजोड, पण दीर्घकाळासाठी फायदा?
अगदी. तिथली जैवविविधता आणि नैसर्गिक साधनसंपत्ती टिकून राहते, ज्याचा फायदा अखेरीस स्थानिक लोकांनाच होतो.
म्हणजे स्थानिक पर्यावरणाचं रक्षण करून आपण भारताची जागतिक पातळीवरची ओळखही जपतो. आणि याच जागतिक संबंधांवर आपला पुढचा स्तंभ आहे.
हो, आणि इथे भारताची वाढती भूमिका स्पष्ट दिसते.
पहिली बातमी आहे एका नियुक्तीची.
मुआनपुई सायावी यांची न्यूझीलंडमध्ये भारताच्या नवीन उच्चायुक्त म्हणून नियुक्ती झाली आहे. या नियुक्त्या औपचारिक वाटल्या तरी त्या महत्त्वाच्या असतात, नाही का?
खूप महत्वाच्या. राजनैतिक नियुक्त्या या दोन देशांमधील संबंधांचा चेहरा असतात. पण या नियुक्तीमध्ये एक विशेष गोष्ट आहे.
कोणती?
मुआनपुई सायावी या ईशान्य भारतातील मिझोराममधून येतात. अशा महत्वाच्या पदांवर देशाच्या विविध भागांतील लोकांना संधी मिळणं हे भारताच्या सर्वसमावेशक परराष्ट्र धोरणाचं प्रतीक आहे.
खरंय.
भारत आणि न्यूझीलंड यांच्यातील संबंध क्रिकेट आणि पर्यटनाच्या पलीकडे जाऊन इंडो पॅसिफिक क्षेत्रातील सुरक्षा आणि व्यापारासाठी महत्वाचे आहेत आणि ही नियुक्ती ते संबंध अधिक दृढ करेल.
आणि दुसरी बातमी तर खूप मोठी आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस मध्ये.
हो, सध्याची जागतिक परिस्थिती पाहावी लागेल. गेल्या काही वर्षांपासून जागतिक पुरवठा साखळी म्हणजे ग्लोबल सप्लाय चेन ती चीनवर खूप अवलंबून होती.
हो.
आता कोविड आणि इतर भूराजकीय कारणांमुळे युरोप आणि अमेरिका यांसारखे देश चीनवरील अवलंबित्व कमी करू पाहत आहेत.
आणि इथेच भारतासाठी एक मोठी संधी निर्माण होते.
अगदी बरोबर. भारत एक मोठी बाजारपेठ, कुशल मनुष्यबळ आणि एक लोकशाही देश म्हणून चीनला एक विश्वासार्ह पर्याय म्हणून समोर येत आहे.
अच्छा.
ही शिखर परिषद केवळ चहापानासाठी नाही. या परिषदेत तंत्रज्ञान हस्तांतरण, संरक्षण आणि हरित ऊर्जेसारख्या महत्वाच्या क्षेत्रांमध्ये अब्जावधी डॉलर्सच्या करारांची पायाभरणी केली जाईल.
आणि ही परिषद नवी दिल्लीत होणं हेच महत्वाचं आहे.
हो, हेच भारताचं जागतिक राजकारणातील वाढलेलं वजन दाखवतं. ही परिषद पुढच्या दशकासाठी जागतिक व्यापाराची दिशा ठरवू शकते.
जागतिक व्यापारापासून आता आपण येऊया खेळाच्या मैदानावर. आपला शेवटचा स्तंभ आहे क्रीडा जगत.
बरोबर.
आणि इथे एका युगाचा अंत आणि एका नवीन सुरुवातीची घोषणा आहे.
अगदी समर्पक वर्णन आहे.
बॅडमिंटनपटू सायना नेहवालने वयाच्या पस्तीसव्या वर्षी खेळातून निवृत्ती जाहीर केली आहे. भारतीय बॅडमिंटनवर तिचा किती मोठा प्रभाव होता.
प्रचंड. सायनाच्या आधीही चांगले खेळाडू होते, पण सायनाने भारतीय बॅडमिंटनला ग्लॅमर आणि आत्मविश्वास दिला. मला आठवतंय, तिने ऑलिम्पिक पदक जिंकल्यावर संपूर्ण देशात एक वेगळंच वातावरण होतं.
हो ना.
क्रिकेट सोडूनही कोणीतरी इतकं मोठं यश मिळवू शकतं आणि जागतिक स्तरावर दबदबा निर्माण करू शकतो, हा विश्वास तिने करोडो तरुणांना दिला. तिची निवृत्ती म्हणजे भारतीय बॅडमिंटनमधल्या एका पर्वाचा शेवट आहे.
खरे, तिनेच एक प्रकारे पी व्ही सिंधूसारख्या खेळाडूंसाठी एक वाट तयार करून दिली.
अगदी.
आणि दुसरी बातमी आहे एकोणऐंशीव्या राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप संतोष ट्रॉफीबद्दल, जी आसाममध्ये आयोजित केली जात आहे.
संतोष ट्रॉफीचं महत्त्व खूप मोठं आहे. क्रिकेटच्या झगमगाटात फुटबॉल किंवा हॉकीसारखे खेळ थोडे मागे पडतात.
हो.
पण संतोष ट्रॉफीसारख्या स्पर्धा देशाच्या कानाकोपऱ्यातून, विशेषतः ईशान्य भारत, केरळ, गोवा आणि बंगालमधून खरीखुरी प्रतिभा शोधून काढतात. आसाममध्ये या स्पर्धेचं आयोजन होणं
हे ईशान्य भारतात फुटबॉल किती लोकप्रिय आहे हे दाखवतं.
बरोबर, आणि तिथल्या खेळाडूंना एक राष्ट्रीय व्यासपीठ मिळवून देतं.
तर या सगळ्या माहितीपत्रकावर नजर टाकल्यावर एक गोष्ट माझ्या लक्षात येते.
कोणती?
उत्तर प्रदेशातील जनभवन ते तेलंगणातील नेट झिरो सिटी, पंजाबमधील डॉग सँक्च्युरी ते आसाममधील संतोष ट्रॉफी, या सगळ्या घटना भारताच्या वेगवेगळ्या भागांमध्ये एकाच वेळी घडत आहेत.
हो, हे विकासाचं एक बहुआयामी चित्र आहे.
बरोबर. या सगळ्या घडामोडींना एकत्र जोडलं तर तीन मोठे प्रवाह दिसतात. पहिला, भविष्याकडे झेप, जसं की नेट झिरो सिटी आणि प्रजनन ज्ञान केंद्र.
हम्म दुसरा, आपल्या मुळांशी आणि पर्यावरणाशी नातं जपणं, जसं की नावांमध्ये बदल, इकोझोन आणि प्राणी कल्याण.
आणि तिसरा?
आणि तिसरा, जागतिक स्तरावर भारताची वाढती महत्वाकांक्षा, जी युरोपियन युनियन शिखर परिषदेतून स्पष्ट दिसते.
आणि ज्यांना स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे त्यांच्यासाठी काही नावं आणि आकडे लक्षात ठेवणं महत्त्वाचं ठरेल, बरोबर ना?
हो, अगदी. जसं की मुआनपुई सायावी, न्यूझीलंडमधील नवीन उच्चायुक्त, कुंभलगड अभयारण्य राजस्थान आणि अटल पेन्शन योजनेची मुदत वाढ दोन हजार तीस एकतीस. ही नावं आणि ठिकाणं महत्वाची आहेत.
तर आज आपण या चालू घडामोडींच्या विशेष सारांशामधून एक खूपच माहितीपूर्ण प्रवास केला.
आणि या प्रवासात आपल्याला अनेक पहिल्या गोष्टी दिसल्या.
हो.
पहिलं डॉग सँक्च्युरी, पहिलं नेट झिरो शहर, पहिलं प्रजनन ज्ञान केंद्र. यातून माझ्या मनात एक विचार येतोय.
कोणता?
हे सर्व नाविन्यपूर्ण आणि पहिले वहिले उपक्रम आरोग्य, पर्यावरण आणि शहरी नियोजन यांसारख्या क्षेत्रांमध्ये सुरू झाले आहेत. हे उपक्रम भारताच्या भविष्यातील विकासासाठी राष्ट्रीय प्राधान्यक्रमांमध्ये कोणता बदल दर्शवत आहेत?
हम्म.
आपला देश आता मूलभूत गरजांच्या पुढे जाऊन जीवनमानाचा आणि भविष्याचा अधिक सखोल विचार करू लागला आहे, असे यातून सूचित होतं का?
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे. आजच्यासाठी इथे.